नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा पूर्णतः यूट्यूबचं ॲटोमेशन चेहरा न दाखवता कसं करायचं आणि त्याच्या माध्यमातून पैसे कसे कमवायचे हे आपण तुम्हाला याच्यामध्ये शिकवणार आहे. चला तर मग बघूयात.
मी तुम्हाला काही फेसलेस यूट्यूब चॅनल्स जे आहेत त्याच्याबद्दल पहिलं सांगतो. ह्या एक सगळ्यात टॉपचा चॅनल आहे आर के गुरु. याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय फक्त दोनशे पंचावन्न व्हिडिओमध्ये दोन मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. याच्यामध्ये जे व्हिडिओज तुम्हाला दिसत आहेत ना, हे सगळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्या स्टोरीज तुम्हाला दिसत आहेत ह्या सगळ्या त्या स्टोरीज आहेत, ह्या सगळ्या आपल्या इतिहासकालीन स्टोरी आहेत, म्हणजे ज्या जुन्यावाल्या स्टोरी आहेत की ज्याच्यामधून इतिहास कळेल. तर अशा पद्धतीचे जर व्हिडिओ तुम्ही बघितले, इकडे तुम्हाला one point seven million view दिसत आहेत, इकडे नाईन्टी टू के व्ह्यूज दिसत आहेत. तर तुम्ही हे बघताय ना, तर हे अतिशय ट्रेंडमध्ये आहे. तसाच एक दुसरा मिस्टर परफेक्ट नावाचा एक चॅनल आहे, तो फॅक्ट्स बद्दल बोलतो. तर तुम्ही खाली जर बघितलं त्याला तर तुम्हाला एक जाणवेल की विक्रम वेताळची जी स्टोरी आहे, अशा वेगना वेगवेगळ्या हजारो स्टोरी ज्याच्यावरती आहे आणि यांचे सुद्धा सबस्क्रायबर तुम्ही बघू शकत असाल. टू सिक्स्टी वन व्हिडिओजमध्ये नियर बाय वन मिलियनच्या सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. तर या ज्या गोष्टी आहेत आणि तर हेच मी तुम्हाला आज असे कॅरेक्टर्स कसे बनवायचे, ते पण कॉन्स्टंट कसे बनवायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. जास्त उशीर न करता आपण आपल्या कामाला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिल्यांदा याच्यासाठी वापरायचं आहे आपल्याला एक टूल वापरायचं आहे. हे टूल वापरताना तुमच्याकडे लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, तर हे टूलचं नाव आहे चॅट जीपीटी. तुम्ही वरती बघू शकता, याचं नाव आहे चॅट जीपीटी. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, याला एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे आपल्याला की हिंदीमधून द्या, कसंही द्या, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. तुम्हाला हिंदी जर पाहिजे असेल तर मी इथं गुगल इनपुट टूल्सचा वापर करून आपण करूयात. इथं मराठी आहे, आपण करूयात त्याच्याबद्दल कशी माहिती लिहायची. मुझे विक्रम और वेताल इनकी एक कहानी बताओ जो शुरुआत कैसे हुई. ठीक आहे, हे असं मी कॉपी केलं आणि मी चॅट जीपीटीला हा प्रॉम्प्ट दिला. ठीक आहे, तर आपल्याला चॅट जीपीटी सांगेल विक्रम और वेताल की कहानियां संस्कृत ग्रंथ वेताल पंचवीस या से हो गई. तर आता हे आपल्याला सुरुवात कशी हुई हे सगळं तुम्हाला तो देतोय. एका मिनिटामध्ये हा तुम्हाला सगळं लिहून देईल. हे लिहून दिल्यानंतर तुम्हाला करायचंय काय, याच्यामध्ये एक प्रॉम्प्ट आहे, हे मी तुम्हाला हा प्रॉम्प्ट पण इथं कॉपी करून देतो. हा प्रॉम्प्ट तुम्हाला फक्त हे झाल्यानंतर, आणि मित्रांनो हा व्हिडिओ थोडा लॉंग होणार आहे, मी जसं अगोदर सांगितलं आपण याच्यामध्ये सगळं स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचंय, थोडंसं पेशन्स ठेवा. आणि हे जर तुम्ही काही स्किप केलं याच्यामधलं तर तुम्हाला ते पुढे समजणार नाही, मग तुम्ही कमेंट करणार की मग हे होत नाही ते होत नाही. तर माझी विनंती आहे तुम्हाला की थोडासा व्हिडिओ लॉंग आहे पण शेवटपर्यंत बघा. हा प्रॉम्प्ट तुम्हाला इकडे पेस्ट करायचा आहे. ये कहानी में जितने भी किरदार है, किरदार म्हणजे याच्यामधले जे पात्र आहेत किंवा कॅरेक्टर्स आहेत त्यांच्या मला इमेज प्रॉम्प्ट लिख कर दो, उसके बाद इस स्टोरी के हर एक लाइन का इमेज प्रॉम्प्ट भी लिख कर दो आणि एंटर करायचं आहे तुम्हाला, बरोबर. आता सगळ्यात पहिले तो किरदार का इमेज प्रॉम्प्ट देईल तुम्हाला, म्हणजे कोण आपल्या स्टोरीमधला राजा विक्रमादित्य, बरोबर. आणि त्याच्यानंतर मग परत देईल तो आपल्याला वेताळचा देईल किंवा अजून कोण तांत्रिक मांत्रिक असेल तर त्याच्याबद्दलचा देईल. अशा वेगवेगळे याच्यामध्ये कॅरेक्टर्स आहेत. तर मी तुम्हाला हे फक्त बनवून का दाखवतोय, तर हे तुम्हाला एकदा समजलं तर तुम्ही अशा पद्धतीचं चॅनल बनवण्यासाठी तुम्ही ऑलवेज रेडी असणार आहे. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो याच्यामध्ये की तीन ते चार कॅरेक्टर्स आपल्याला इथं दिलेले आहेत आणि आता तो स्टोरीची प्रत्येक लाईन आपल्याला याच्यामध्ये लिहून द्यायला सुरू करतोय. तर हे लिहितोय तोपर्यंत आपण काय करू, याची इमेज बनवण्यासाठी जो पहिला प्रॉम्प्ट लागणार आहे तो पहिला प्रॉम्प्ट तुम्ही इकडे घ्या, असा कॉपी करून घ्यायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि या इमेज क्रिएशनचं टूल आहे, या टूलचं नाव आहे लेनॉर्डो ए आय. हे तुम्ही नीट नोट डाऊन करून घ्या किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ह्या लेनॉर्डो ए आय मध्ये जायचं आहे तुम्हाला आणि सिंपल पेस्ट करून द्यायचं आणि जनरेट करा, बस, बाकी काही करायचं नाही तुम्हाला. हे तुमची पहिली इमेज देईल, म्हणजे जो तुमच्या स्टोरीमध्ये कॅरेक्टर असणार आहे, जे विक्रमादित्य म्हणून जे कोण राजा असणार आहेत त्याचं हे कॅरेक्टर आपल्याला हे आता बनवून देत आहेत. तर आपण फक्त वेट करू काही सेकंद, मी काही स्किप करत नाही तुमच्या समोर. बघा त्यांना अतिशय सुंदर पद्धतीनं राजा विक्रमादित्यांचं आपल्याला एक इथं इमेज बनवून दिलेले आहे. बघू शकताय तुम्ही मस्क्युलर बॉडी आणि सगळं राजाची रूपरेषा वगैरे सगळं त्यांनी यामध्ये आपण बनवून दिलं. अजून हे फिनिशिंग होत आहे, तोपर्यंत आपण बघू की चॅट जीपीटीने आपल्याला स्टोरी काय पद्धतीने बनवून दिलेली आहे. तर याच्यामध्ये बघा तुम्ही प्रत्येक लाईन बाय लाईन स्टोरी के हर लाईन की कसं आहे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा जो प्रॉम्प्ट आहे, कॅरेक्टरचा जो प्रॉम्प्ट आहे तो प्रॉम्प्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. हा कोण, हा वेताळ, हा वेताळ आहे, हे वेताळ आपलं कॅरेक्टर आहे, तर याला आपल्याला क्रिएट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. याला कंट्रोल व्ही करा आणि इथे जनरेट करा, बरोबर आहे. तर तुमचं हे हे जे तुम्हाला वरती एकशे पन्नास टोकन्स जे मिळतात, हे टोकन संपल्यानंतर याचे अजून अनलिमिटेड टोकन्स तुम्हाला कसे मिळवायचे ते सुद्धा मी इथं सांगणार आहे. हे टूल एकदम अतिशय पॉवरफुल टूल आहे की जे हुबेहूब प्रतिकृती तुम्हाला त्याची बनवून देते. मित्रांनो काय हवंय तुम्हाला सांगा मला, ह्याच्यापेक्षा अजून खतरनाक तुम्हाला काय हवंय, वेताळ अजून काय पाहिजे सांगा तुम्हाला. हे कॅरेक्टर्स त्याने एकदम खतरनाक पद्धतीने आपल्याला बनवून दिलेलं आहे, तर आपण ह्याचा यूज करणार आहोत पुढे. त्याच्यानंतरचा जो तिसरा आहे, जो तांत्रिक आणि संन्यासी होता आपल्याला, तो संन्यासीचं पण आपल्याला हे कॉपी करून घ्यायचंय, ठीक आहे.
तरी आपण या टूलवरती येऊ, सिम्पली हा प्रॉम्प्ट तुम्हाला पेस्ट करायचा आहे. तर याच्यासाठी पण आपण वेट करणार आहोत. मी स्टोरी मित्रांनो तुम्हाला बनवायला शिकवणार आहे, काळजी करू नका, थोडंसं पेशन्स ठेवा फक्त. तुम्हाला हे सगळं बघायला मिळणार आहे, जे तुम्ही स्वप्नवत वाटत होते तुम्हाला गोष्टी, ह्या सगळ्या तुम्हाला इथे दिसणार आहेत. मित्रांनो अतिशय खुंकार आणि खतरनाक असं तुम्हाला तांत्रिक मांत्रिक इथे क्रिएट करून मिळालेला आहे. आता तुम्हाला करायचं आहे काय, आपल्याला कॉन्स्टंट कॅरेक्टर म्हणजे काय, हे विक्रमादित्य वगैरे जे आहेत तर यांना आपल्याला हुबेहूब प्रतिकृती आपल्याला यांची क्रिएट करायची ना. मग त्याच्यासाठी काय करायचंय तुम्हाला, इथे एक प्लसचं बटन दिसतंय, याच्यावरती क्लिक करा आणि इथे कॉपी प्रॉम्प्ट नावाचा ऑप्शन आहे, याला कॉपी करून घ्या आणि तुमच्या मोबाईलमध्ये जिथे पण तुमचं नोटपॅड असेल तिथं तुम्ही करून घ्या. किंग विक्रमादित्य मी असं मी सेव्ह करून घेतो यांना आणि पेस्ट करतो, बरोबर. त्यानंतर मला वेताळसाठी करायचं आहे, त्यांना पण एंटर मारतो मी आणि त्यांचा पण एक मी प्रॉम्प्ट इकडे कॉपी करून घेतो इथला. हे कॉन्स्टंट कॅरेक्टरसाठी का महत्वाचं आहे ते तुम्हाला नंतर कळेल पुढं स्टोरीमध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला तांत्रिकचं पण लागणार आहे, बरोबर. हे कॉपी करून घेऊ आपण आणि हे इथं आपण पेस्ट करूयात, बरोबर. हे आहे तांत्रिक, तांत्रिक. तर हे झालं तांत्रिकसाठीच आपण हे आपले तीन प्रॉम्प्ट जे आहेत हे रेडी झालेले आहेत. मित्रांनो आता पुढची जी मेथड आहे ही अतिशय इम्पॉर्टंट मेथड आहे, हे लक्ष देऊन ऐका. हे इमेज लिओनार्डो डॉट कॉम नावाची जी वेबसाईट आहे ह्या वेबसाईटचं एक आपल्याला इन डिटेल्स जर बघायचे असतील तर तुम्हाला हे लिओनार्डो ए I he website जी आहे ह्या लेफ्ट साईडला तुम्ही बघा, इकडे फ्लक्स डेव्हिएशन आहे, हे असंच राहू द्या, याच्यामध्ये काही चेंज करू नका, ॲज it is जसं जे आहे तसं ठेवा. तुम्हाला फोनिक्स वगैरे याच्यामध्ये कुठंच काही चेंज नका करू, सद्यस्थितीला हे असंच ठेवा. त्याच्यानंतरचा जो स्टाईल आहे ही स्टाईल जी आहे ती पण क्रिएटिव्हलाच ठेवून द्या. प्रॉम्प्ट इन्हान्समेंट जे आहे ते ऑन ऑफ जर करायचे असेल तर तुम्ही करू शकताय किंवा नका करू तर नका करू तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. आता याच्यामध्ये अजून तुम्ही बघू शकताय की हे चेंजेस आहेत, इथे तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही साईज याच्यामध्ये बदलून घेऊ शकताय, बरोबर. मी सद्यस्थितीला हे इन्हान्समेंटला ऑफ करून घेतो. फ्लक्स डेव्हिएशन जे आहे हा जो क्लासिक मोड आहे हा आपल्याला क्लासिकच मोड हवा आहे, याच्यामध्ये फ्लो स्टेट काही नको आहे, ठीक आहे. तर इथे जे तुम्हाला मिळणारे जे वन फिफ्टी जे प्रॉम्प्ट्स आहेत किंवा वन फिफ्टी जे तुमचे टोकन्स आहेत ते तुमचे काही वेळानं संपणार आहेत, घाबरायचं नाहीये तुम्हाला. मी तुम्हाला एक दुसरी मेथड दाखवतो याच्यामधली. आता हा मी लिओनार्डो ए आयला मी बंद करतो. आता याच्यामध्ये माझ्याकडे थर्टी नाईन क्रेडिट्स नाहीत, मी त्यामुळे मी नवीन क्रिएट नाही करू शकत. पण तुम्हाला करायचं आहे काय, नवीन टॅब उघडा, टेम्प ईमेल नावाने एक सर्च करा आणि इकडे एक टेम्पररी ईमेलवरती तुम्ही क्लिक करा. तर हे मित्रांनो एक तुमच्यासाठी मिळणार आहे हा टेम्पररी ईमेल I D आहे, बरोबर. आता मी काय करतो, इथला वाला जो होता याला मी पहिलं काय करतो, हे अकाउंट जे आहे माझं याला मी लॉग आउट करून घेतो, का तर मला तो पुढे करू देणार नाही, बरोबर. त्यामुळे मला याला लॉग आउट करावं लागेल. मी याला इथून लॉग आउट करून देतो. म्हणजे आपण जे नवीन अकाउंट बनवणार आहोत त्यामधून तुम्हाला हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. या ईमेल I D me copy केला, लेनर्डो ए आय मध्ये गेलो आणि इकडे मी तुम्हाला नेमवरती क्लिक करून कंट्रोल व्ही केलं आणि कंटिन्यू केलं, तर तो आपल्याला एक कोड पाठवेल याच्यावरती, बरोबर आहे. एक पासवर्ड जो टाका तुम्ही, जो कोणताही, आता मी हा यूज स्ट्रॉंग पासवर्ड करतो आणि याच्यावरती क्लिक करून मी हा कॉपी करून घेतो, बरोबर आहे मित्रांनो. याच्यावरती कोड येणार आहे आपल्याला. तर तुमचा जो मेल I D असेल, जो पण मेल I D तुम्ही क्रिएट कराल तो मेल I D तुम्हाला इथे क्रिएट करून ठेवायचा. हा माझा पासवर्ड आहे, हा माझा टेम्प मेल आहे, मी हा इथं याच्या खाली कॉपी करून घेतो, बरोबर आहे. आणि एक लक्षात ठेवा की सगळे पासवर्ड जे आहेत तुम्ही हे असेच एकसारखे ठेवा आणि मेल I D change होत राहू देत, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. मी पासवर्ड सेंड वापरला आणि मला क्रिएट अकाउंट करतो. Code send to this this mail I D, ह्या मेल I D वरती तुम्हाला एक कोड आलेला आहे. आला का इकडे बघा, लेनॉर्डोचा एक व्हेरिफिकेशन कोड आलेला आहे तुम्हाला. हा हा कोड इथून कॉपी करा आणि हा कोड या अकाउंटमध्ये पेस्ट करून द्या, ठीक आहे. कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकत असाल की तुम्हाला न्यू फ्रेश लेनॉर्डो ए आयचं कोणतंही न पेमेंट करता, काही याला एक्स वाय झेड असं नाव देऊन ठेवा तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला, ठीक आहे. Let's go करा. आपल्याला काय याचं जास्त गरज नाही आहे, आपल्याकडे फक्त <clears throat> आठवड्याचा आठवड्याला आपल्याला जे मिळणारे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी म्हणजे ह्याचं जे डेली आपल्याला दीडशे जे टोकन्स मिळत आहेत त्याच्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. मग काय मित्रांनो इकडे लेफ्ट साईडला वन फिफ्टी तुम्हाला टोकन्स मिळालेले आहेत. म्हणजे मित्रांनो एका अकाउंटवरून पाच इमेज जरी पकडल्या तरी तुम्ही दिवसाला अशा चार पाच अकाउंटवरून वेगवेगळ्या इमेजेस बनवा. हा टेम्प मेल I D झाला तुमचा, बरोबर. मी आता याला डिलीट करून देतो किंवा मी बंद करतो, याची पुढची पण मी तुम्हाला प्रोसेस सांगणार आहे, ठीक आहे. हे पण मी बंद करतो. आता आपल्याकडे फ्रेश वन फिफ्टी कॅरेक्टरसाठीचं म्हणजे जे प्रॉम्प्ट आहेत ते मिळाले. इमेज क्रिएशन वरती चला. आता आपण काय करतोय की याच्यामध्ये याला कोणतीच हिस्ट्री नाहीये की आपलं वेताळ कसे दिसतायत किंवा जो कोण राजा आहे तो कसा दिसतोय हे काहीच माहित नाही. त्यामुळे तुम्हाला करायचंय काय, ह्याचे समोरचा जो प्रॉम्प्ट आहे हा एकदा उचलून इकडे द्या कंट्रोल सी करा. याच्यासाठी मी तुम्हाला हा पेस्ट करायला सांगितला होता. याला जनरेट करा. तुमचे टोकन चाळीस वापरले जाणार आहेत. नवीन अकाउंट असल्यामुळे तुम्हाला हे चाळीस न वापरतोय. थोड्या दिवसानंतर तुम्हाला हा पंधरा ते बावीस डॉलर म्हणजे बावीस टोकन्स मध्ये एक इमेज क्रिएट करून देणार आहे. तर थोडंसं लक्ष द्या, काही स्किप नाही करत. काही फरक आहे का? सेम टू सेम इमेज. मी तुम्हाला दुसरं एक अकाउंट इकडे उघडलं होतं, ते नाही आता दाखवू शकत, पण हे बघा तुम्ही सेम टू सेम तुम्हाला विक्रमादित्य दिलेला आहे. आहे की नाही मित्रांनो गंमत? अशा पद्धतीनं तुम्ही तुम्हाला जेवढे हवे आहेत तेवढे कॅरेक्टर्स तुम्ही याच्यामध्ये बनवू शकता. मी तुम्हाला याच्यामध्ये एक वेताळ पण बनवून दाखवतो आणि then मग पुढचे प्रॉम्प्ट्स जे आहेत स्टोरीचे ते कसे क्रिएट करायचे मी तुम्हाला शिकवतोय. थोडंसं सबर करा, मी काही स्किप नाही करत आहे. हे समोरच तुमच्या काय तीन चार पाच सेकंद घेत आहेत, तर हे तुम्हाला इथं दिसण्यासाठीच मी ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे मी काही हिडन नाही ठेवत आहे किंवा काही नाही. तर दहा सेकंदामध्ये बघा अतिशय जबरदस्त आणि पहिल्या अकाउंटमध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं वेताळ दिला होता तशाच पद्धतीचा वेताळ आपल्याला इथे मिळालेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता आपण जाऊयात स्टोरीकडे, बरोबर. आपण स्टोरीमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकत असाल की इथं विक्रमादित्य नाय प्रेमा के धनी थे, a grand and majestic Indian king sitting on a ornately curved golden throne. बघा आता इथे फक्त गंमत बघा तुम्ही. हे मी तुम्हाला सांगण्याचं कारण काय, ह्या स्टेप्स फक्त थोडंसं लक्ष देऊन बघितलं ना तुमचं काम झाल्यात जमा आहे. हे विक्रमादित्य आहेत, हे विक्रमादित्यांचा आपण फोटो थोडासा आपण ओपन केला, बरोबर, हा तुम्ही बघू शकताय. तर हा विक्रमादित्यांचा जो फोटो आहे यांना आपल्याला आता काय दाखवायचं आहे, राजा सिंहासनावरती बसलेला आहे, बरोबर. मग हे तुम्ही म्हणाल की हे मी काय सिंपल इकडे पेस्ट करून होईल की नाही होणार आहे. तर हीच खरी गंमत आहे आणि ह्या व्हिडिओचा सगळ्यात जबरदस्त फीचर हे आहे, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. इथे लेफ्ट साईडला तुम्हाला एक मॅजिकचा ऑप्शन दिसतोय का, एक असं पेन्सिल दिसतंय, बघू शकताय तुम्ही. याच्यावरती क्लिक करा आणि जो आपला कोड आहे तो कंट्रोल पी याच्यावरती पेस्ट करून द्या आणि याला जनरेट करा आणि फक्त होल्ड करा काही सेकंदासाठी. तुमच्या मनात जसं चित्र तुम्ही राजा कसा सिंहासनावरती बसलेला आहे हे तुम्हाला इथं समोरच तुमच्या मी क्रिएट करून दाखवतोय. काही सेकंदाचा वेळ घेतोय. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये काय फरक आहे का मित्रांनो. कॉन्स्टंट कॅरेक्टर दिलंय तुम्हाला, अतिशय गोल्डन कलरचं, एकदम जबरदस्त फीचर आहे. ह्यालाच हीच जादू आहे स्मार्ट प्रॉम्प्टिंगची आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिकण्याची. ठीक आहे, तर याच्या पुढचं मी एक तुम्हाला चित्र बनवून दाखवतो. एक वेताळचं शक्यता कमी आहे बनण्याची, कारण की आपल्याकडे हे प्रॉम्प्ट नाही आहेत. तर आपण काय करू, आपण अजून एक अकाउंट क्रिएट करू तुमच्यासाठी आणि तुम्हाला वेताळची तिकडे एक इमेज मी बनवून दाखवतो मित्रांनो. ठीक आहे, त्याला मी आता लॉग आउट करतोय. परत काय करायचंय तुम्हाला, सेम टेम्पो मी ईमेलमध्ये जायचंय. मित्रांनो ही मेहनत आहे ही तुमच्यासाठी आहे, फक्त थोडंसं पेशन्स ठेवा. तुम्हाला शंभर टक्के मी ती इमेज क्रिएट करून दाखवतो आणि मग आपण याच्या पुढचा पार्ट जो आहे तो आपण नक्की बघूयात. थोडंसं वेट करा हे टेमसाठी. इथं तुम्हाला एक नवीन ईमेल I D मिळाला आहे. सगळ्यात पहिल्यांदा याला कॉपी करून ठेवा.
हा पहिला ईमेल आहे, हा दुसरा ईमेल आहे. पासवर्ड आपण तो सेमच वापरणार आहोत, त्यामुळे निश्चिंत राहा, काय अडचण नाहीये. ठीक आहे, लिओनार्डोमध्ये आलो, आपला जो मेल I D आहे आपण नवीन बनवलेला तो पेस्ट केला, नेक्स्ट केलं आणि आपल्या डॉक्युमेंटमधला जो पासवर्ड होता तो पासवर्ड आपल्याला इथे कॉपी करून घ्यायचा आहे. तो पासवर्ड तुम्ही इथे घेतल्यानंतर तुम्हाला हा पासवर्ड विचारेल, तो स्ट्रॉंग पासवर्ड टाका आणि साइन इन करा. एक कोड येईल परत, हे नवीन अकाउंटची प्रोसेस आहे मित्रांनो. तर तो कोड घ्या, माझ्याकडून मिसप्लेस झालेला आहे, सॉरी, मी तुम्हाला परत दाखवतो की हा आपण नवीन बनवलेला मेल I D जो होता तो वरती राहिला आणि आपण दुसराच मेल I D copy केलेला आहे. Five eight six five five, हा सेम सेम झाला का? सॉरी, आपण याला डिलीट करू, हे नाही पाहिजे आपल्याला, याला डिलीट करू. माझ्याकडून मिसप्लेस झालं की तुम्हाला तो इथे डिलीटचा ॲक्सेस दाखवायचा राहिला, त्याच्यामुळे असं होऊ शकते मित्रांनो. काय अशा चुका होतात तर त्या तुम्ही सुद्धा शिकाल याच्यामधून. तर हे आता नवीन मेल I D आला, मी याला कॉपी करतो आणि इथे पेस्ट करून देतो, म्हणजे हा माझा सेकंड मेल I D आणि मी तोच परत लेनॉर्डोमध्ये टाकून देतो. हे ह्युमनला व्हेरिफिकेशन करा, त्याला थोडी शंका आली की आपण हे असं डबल डबल करतोय, पण काळजी नाही आहे, सेमच मेल I D आपण वापरला, काळजी करू नका, काही नाही होत आहे त्याच्यामध्ये, फक्त व्हेरिफिकेशन करून घ्या. कंट्रोल सी करा आणि ह्या लिओनार्डोमध्ये जायचं आहे आणि हा पासवर्ड इथे एकदा परत पासवर्ड आणि जनरेट क्रिएट अकाउंट करा. फ्रेश तुमच्या समोर नवीन कोड सहित तुम्हाला एक नवीन अकाउंट बनलेले इथं दिसेल. व्हेरिफिकेशन कोड घ्या मित्रांनो. पैसे थोडेसे वाचवायचे आहेत आपल्याला, तर आपल्याला ह्या गोष्टी करणं मस्ट आहे. तुम्ही म्हणाल की हे आपण असं करतोय, तर हे ट्रायल अकाउंट आहे, आपण काही कुणाला याच्यामधून हार्म नाही करत आहे. ठीक आहे, कंटिन्यू करा. आपल्याला विक्रम वेताळांचं करायचं आहे, तर आपण वेताळची स्टोरी बनवणार आहोत, तर वेताळची इमेज तुम्हाला मला कॉन्स्टंट बनवून दाखवायची आहे. तर लिओनार्डोमध्ये गेलो, काही एक इथे एक्स वाय झेड आठ नऊ दहा असं काही टाकून द्या, याचा आपल्याला काही उपयोग नाही होत आहे किंवा आपण याला फॉलो नाही करत आहे काय याचं ह्या स्टेटमेंट्स. ठीक आहे, तर हे टेम मेलवरून तुम्हाला दुसरं अकाउंट क्रिएट करायची मेथड आपण शिकवलेली आहे. नो thanks करा याला. आणि आपलं मेन टार्गेट आहे इमेज क्रिएशन. इमेज क्रिएशनवरती चला, इकडं वेताळचा जो प्रॉम्प्ट होता तो पेस्ट करा, जनरेट करा. जनरेट केल्यानंतर इथं खाली हे जे सर्कल दिसतंय इथं तुम्हाला वेताळची इमेज दिसणार आहे. तर आपण स्टोरीमध्ये जाऊ. स्टोरीमधून आपण थोडंसं मिसप्लेस झालं, हे आपला प्रॉम्प्ट जो आहे तो आपण वेताळचाच घेतला ना, हां ठीक आहे, वेताळचाच आहे. तर आपल्याला इथं पीपल का पेडच्या खाली एक दिन तांत्रिक संन्यासी, तांत्रिक ने शाम को कहा, आता राजा विक्रमादित्य ने वेताल ने राजा से कहा कि उसे एक कहानी सुनाए. हां, आता इथे बघा आपल्याला राजा आणि विक्रम आदित्यना आपल्याला एकत्र असं दाखवायचं आहे. ठीक आहे, बघा, सेम टू सेम इमेज बनते. तर मित्रांनो, हे जे प्रॉम्प्ट्स आहेत, हे जे सगळे प्रॉम्प्ट्स जर तुम्ही विचार केला त्याचा, आणि आता तुम्ही म्हणाल की मग राजा विक्रमादित्यांचं काय, तर विक्रमादित्यांचं पण मी तुम्हाला बनवून दाखवतो ना परत. म्हणजे असं नाही की तुम्ही म्हणाल की सर दुसऱ्या अकाउंटवर गेलो आम्ही आणि आम्हाला काही तिसरं झालं, असं नाही होणार मित्रांनो. निश्चिंत राहा, मी आहे इथंच, सगळ्या गोष्टींची तुमच्या उत्तरं मिळतील. फक्त स्टेप्स चुकू नका आणि व्हिडिओ न स्किप करता बघा, तुम्हाला हिची गंमत दाखवतो. आता स्टोरीमधला दुसरा जो पार्ट आहे, याच्यामध्ये पीपल के पेड़ लेने के लिए राजा की मदत चाहिए. हम्म आता हा राजा जाणार आहे जंगलामध्ये, तर आपल्याला कंट्रोल सी करून राजाची इमेज बनलेली आहे, त्या इमेजवरती आपल्याला जायचं आहे. थोडंसं वेट करू, ही इमेज जनरेट झालेली दिसेल आपल्याला इथे, आणि त्याच्यानंतर आपण पुढे काम करूयात. ठीक आहे, हे दिसतंय same to same constant character आहे. तर मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही कोणतीही स्टोरी बनवाल किंवा काही कराल तर अशा पद्धतीचे स्टेप बाय स्टेप्स फॉलो करून तुम्ही तुमची जी स्टोरी आहे, जसं मी तुम्हाला जे चॅनल्स दाखवले, हे असे जे चॅनल्स आहेत याच्यामध्ये जे वेगवेगळ्या स्टोरीज आहेत, तर तशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीनं काही स्टोरी याच्यामध्ये तुम्ही बनवून तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये सगळं तुमच्या पद्धतीनं काम याच्यामध्ये करू शकताय मित्रांनो. आणि यूट्यूबचा जो चॅनल आहे, आता आज जो आपण पार्ट पाहिलेला आहे हा कॉन्स्टंट कॅरेक्टरचा आहे. आपण याची स्टोरी स्टार्ट टू एंड कशी बनवायची याच्यासाठी आपण एक लवकरच यूट्यूबसाठी याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. आत्तापुरतं तुम्हाला हे कॉन्स्टंट कॅरेक्टर्स कसे बनवायचे तुमच्या स्टोरीमध्ये हे आपण तुम्हाला याच्यामध्ये शिकवलेलं आहे मित्रांनो. तर लवकरच भेटू नवीन विषय नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.